केंद्र सरकारने नवीन GR काढला. त्यानुसार कोणत्याही वाहन चालकाकडून वाहन चालविताना कोणत्याही प्रकारचा अपघात झाला असता सदरील वाहन चालकाने अपघात झालेल्या ठिकाणापासून पळून जाण्याचा प्रयत्न केला तर त्याला 7 वर्षाचा तुरुंगवास व रुपये 7 लाखचा दंड आकारण्यात येणार आहे. या GRचा विरोध म्हणून सर्व वाहन चालक यांनी बंदची हाक दिली आहे. त्यानुसार उद्यापासून बंद असल्याने आपल्याला पेट्रोल व डिझेल मिळणार नाही अशी परिस्थिती निर्माण होईल असे समजून सर्व जनसामान्य यांनी पेट्रोल पंपावर एकच गर्दी केली. ही परिस्थिती अशी झाली की गावातील पेट्रोल पंपावर पेट्रोल संध्याकाळी समाप्त झाले. हीच परिस्थिती बाहेरील पंपावर सुद्धा दिसून आली. तर एकच पेट्रोल पंप सुरू असल्याने तेथे गाड्याची लांबच लांब रांगा लागल्या होत्या.